नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उदगीर शहरामधून तरुणाचे करण्यात आले अपहरण. उदगीर शहरातील देगलूर रोडवरील बँक ऑफ इंडियासमोरून एका तेहतीस वर्षीय तरुणाचे अपहरण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, उदगीर शहरातील देगलूर रोडवरील बँक ऑफ इंडियासमोरून एका तेहतीस वर्षीय तरुणाचे तीन अनोळखी आरोपींनी अज्ञात कारणासाठी पळवून नेले आहे. अपहरण झालेल्या व्यक्तीचे नाव रवी विश्वनाथ फटाटे, वय वर्ष तेवीस, व्यवसाय नोकरी, मेडिकल कॉलेज सोलापूर, हल्ली मुक्काम महादेव रेसिडेन्सी, निडेबन रोड, उदगीर असे आहे. या प्रकरणी उदगीर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून याबाबत फिर्यादी विश्वनाथ देवराव फटाटे, राहणार नावंदी, तालुका उदगीर, हाल मुक्काम महादेव रेसिडेन्सी, निडेबन रोड, उदगीर यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार उदगीर शहरातील देगलूर रोडवर असलेल्या बँक ऑफ इंडियासमोरून फिर्यादीचा मुलगा रवी शिवनाथ फटाटे, वय वर्ष तेहतीस, व्यवसाय नोकरी, मेडिकल कॉलेज सोलापूर, हॉल मुक्काम महादेव रेसिडेन्सी, निडेबन रोड, उदगीर यास तीन अ अनोळखी आरोपींनी संगनमत करून अज्ञात कारणासाठी पळून नेले आहे. या प्रकरणी उदगीर पोलीस ठाण्यात तिघा अनोळखी अनु आरोपीविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नऊ ऑब्लिक चोवीस, कलम एकशे चाळीस कंसात तीन तीन कंसात पाच बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. या तरुणाचे अपहरण कोणत्या कारणासाठी करण्यात आले हे एक गूढ असून याचा तपास उदगीर पोलीस करत आहेत. पोलिसांच्या तपासातून नेमके या तरुणाचे अपहरण कशासाठी करण्यात आले आहे हे सिद्ध होणार आहे. तरी सध्या उदगीर शहरातून भर दुपारी एका तेहतीस वर्षीय तरुणाचे अपहरण झाल्याने एकच खळबळ उडाली आहे.